लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या 4 नोव्हेंबरच्या प्रोमोमध्ये आपण असं पाहणार आहोत की सुनीता काव्याला प्रश्न विचारते, काव्य उत्तर द्यायला लागते तर मानिनी म्हणते, काव्या काहीच बोलू नकोस, तुला आता कोणाच्याही प्रश्नांना उत्तर द्यायची गरज नाही, जे काही उत्तर द्यायचं आहे ते मीच दे. असं म्हणून मानिनी सुनीताच्या हातातील पेनड्राईव्ह घेते आणि चांगला खलबत्त्यात कुटून तुकडे करून फेकून देते. काव्याला खूप चांगलं वाटतं की मानिनी काकू तिच्या पाठीशी खंबीरकाले उभ्या राहिल्या. पण हा सगळा प्रकार वसुंधरा आणि रम्या पाहत असतात. मानिनी पेनड्राईव्हचे तुकडे करून फेकून देते तर सुनीता म्हणते, अगं काय केलंस तो हे मनू? परंतु रागावलेली मानिनी म्हणते, आत्ताच्या आत्ता माझ्या घराच्या बाहेर निघतो सुनीता. नंतर काव्याला विक्रम आणि मानिनी धीर देतात, परंतु या उचापती मायलेकी वसुंधरा आणि रम्या रूममध्ये बोलतात की या पेनड्राईव्हमध्ये नक्कीच काहीतरी महत्त्वाचं असणार आहे आणि तेच आपल्याला आता शोधून काढावं लागणार आहे. आता सुनीता हा टॉपिक बंद करेल, परंतु या दोघी मायलेकी नक्कीच खुरापती करत बसतील. आणि इथेच हा प्रोमो संपलेला आहे. भेटूया पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.